गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सर्वात पहिलं तुम्हाला माझ्या चॅनलवरती खूप खूप तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी अजून म्हणजे आता वाजलेले आहेत नऊ वाजून चौतीस मिनटं झाली, म्हणजे सकाळ भरपूर होऊन गेलेली आहे आणि भरपूर टाईम झालेला आहे. नेमका आज आमच्या इथं पाणी आलेलं होतं, कारण की आमच्या इथं आठ दिवस झाले, आठ दिवस होऊन पण गेले असतील तसं पाणी नव्हतं, नाही आठच दिवस झाले असतील तसं पाणी नव्हतं. टाक्यातलं सगळं पाणी संपलं होतं, काहीच पाणी नव्हतं राहिलं आणि म्हणजे प्रॉब्लेम आला होता काहीतरी वाटतं त्याच्यामुळं. आणि आज पाणी आलं, भरपूर पाणी जे आहे आम्ही भरून ठेवलं, त्याच्यामुळं आज एवढा उशीर झाला. परत निखिलला पण सकाळी शाळेत जायचं होतं, सकाळी त्याला साडेआठलाच जा द्यावा लागतं डब्बा वगैरे करून. तर मग आणि मी करते चहा. आज आहे एकादस आणि मी एकादस पण धरते, त्याच्यामुळं मग म्हटलं आता थोडासा चहा करून प्यावा. आणि भरपूर काम पडलेलं आहे, म्हणजे स्वयंपाक पण झालेला आहे माझा, कारण की निखिलला डब्याबरोबर डब्याबरोबर जे आहे मा म्हणजे निखिलच्या डब्याबरोबर स्वयंपाक पण होऊन गेलेला आहे. म्हणजे वांग्याची भाजी केली, त्याच्यासाठी वांग बटाटं आणि त्याच्यानंतर चपात्या केल्या त्या त्याला बस. आणि लाईट पण गेलेली आहे, लाईट पण आता जर गेली आठ वाजता जाती आणि डायरेक्टली चारला येते, मग त्याच्यासाठी मग मी फराळाची पण मिरची दळून ठेवलेली आहे आणि झिरकं झिरकं करायचं आहे तर झिरक्यासाठी पण मिरची दळून ठेवलेली आहे, कारण की काल पण उपवास होता, सोमवार होता आणि आज पण एकादस आहे, आता डायरेक्टली उद्याच सुटणार, त्याच्यामुळं मी सोमवार आणि एकादस ही माझी कंटिन्यू राहती. आणि तर त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता थोडंसं झिरकं असलं म्हणजे तर फराळाचं पण खाऊशी वाटत नाही, त्याच्यामुळं मग मी त्याच्याबरोबर थोडंसं झिरकं पण करते. आणि भरपूर काम वगैरे राहिलेलं आहे, तुमच्याबरोबर ब्लाऊजचं पण जे आहे थोडंफार शेअर करणार आहे, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. जे काय मी कटिंग करणार आहे आज एक सोबत अस्तर साधे ब्लाऊज कसे कटिंग करायचे ते शेअर करणार आहे, तर व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. माझं काम पटापटा आवरलं की मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि खूप मैत्रिणी विचारतात, ताई तुम्ही कुठून आहे, तुम्ही कुठून राहा, कुठं राहता, कुठं राहता. तर जे आहे डायरेक्टली कोणी पण एवढा ॲड्रेस वगैरे कोणीही सांगत नाही, मी फक्त एवढंच सांगते की मी कोपरगावच्या तालुक्यामधून आहे, एवढंच सांगत असते. आणि मला काल एका लग्नाला गेले मी, लग्नामध्ये मला एक सबस्क्रायबर ज्या आहेत आपल्या ताई, ज्या सरला नाव होतं त्यांचं, त्या ताई भेटल्या. ते हे चॅनल बघते की नाही ते नाही माहिती, पण त्या nirmala fashion marathi हे चॅनल बघत्या आणि ब्लाऊज कटिंग वगैरे बघतात त्या. तर ते त्यांनी त्या मला भेटल्या आणि खूप छान वाटलं भेटून. आणि त्या पण बोलत होत्या की ताई, मग मी त्यांच्याकडनं पण नंबर वगैरे घेतला. अशा फर्स्टच त्या सबस्क्रायबर आहेत की मी त्यांचा नंबर घेतलेला आहे. आणि म्हणजे आहे कोणासोबत पण मी नंबर शेअर वगैरे करत नाही. आणि त्या फर्स्ट अशा सबस्क्रायबर आहेत का त्यां त्यांनी त्यांचा पण मी नंबर घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत पण नक्कीच एक दिवस नक्कीच कॉल करीन त्यांना पण. त्या म्हटलं की ताई मला पेपर पॅटर्न पाहिजे आहे तुमचे, तर म्हटलं नक्कीच देईन मग मी त्यांना पण. तर खूप छान वाटलं भेटून पण त्या ताईंना. तर चला मी पटापट आता कामं आवरते आणि त्याच्यानंतर तुमच्याबरोबर जे काय माझं ब्लाऊजचं रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते.
तर मग चला मी बिलगलेली आहे माझे ब्लाऊज कटिंग करण्यासाठी. तर इथं जे आहे एका कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, एक अस्तरचा आहे आणि एक साधा आहे. तर पाहू शकता जे सा ब्लाऊज आहे त्याचं मी जे आहे ना त्याची कड वगैरे ना व्यवस्थित करून घेते खालच्या साईडने. बऱ्याच वेळास काय होतं, आपण ब्लाऊजला जर खालून व्यवस्थित जर हे नसलं काय की एकसारखापणा नसला तर मग ते ना आपल्याकडून ब्लाऊज जो आहे तो उंचीला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि तुम्ही पाहू शकता जो साधा ब्लाऊज होता तो मी खालून टाकला, कारण की साध्या ब्लाऊजला पन्हा जास्त होता आणि ब्लाऊज अस्तरपेक्षा जास्त होतं. त्याच्यामुळं मग मी काय केलं, जे खालून ब्लाऊज होतं ते मी खालून ठेवलं आणि अस्तर त्याच्यावरती ठेवलं. आता आपण वेगवेगळं अस्तर कटिंग करण्यापेक्षा म्हटलं एक सोबत दोन्ही पण अस्त ब्लाऊज जे आहे ते कटिंग हो होऊ शकता, अस्तरचा पण आणि साधा पण. तर तुम्ही पाहू शकता मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे, पॅटर्न ठेवून मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि हे बघा या पद्धतीने. तर साधा साईडला ठेवला, त्याच्यानंतर ब्लाऊज पीस म्हटलं आता आपण कट करून घेऊ. तर ब्लाऊज जो आहे तो मी कटिंग करून घेते आहे. तर मी इथं लेस काढून घेणार आहे याचीवाली नंतर ना. बघा या पद्धतीने जे आहे मी इथं काट काढून घेतला. ब्लाऊज पीस भरपूर होता त्याच्यामुळं जॉईंट देण्याची वगैरे काहीही गरज पडली नाही. तर या पद्धतीने जर पैठणी असेल असं काही असलं तर आपल्याला काठाच्या साईडनी बऱ्याच वेळा बाहीला जॉईंट द्यावा लागतो, पण याला काहीही नाही गरज पडली कारण की प्लेन ब्लाऊज आहे हा साडीतला. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती कुठून व्हिडिओ बघतात मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कोणत्या गावातून बघतात, कोण म्हणजे कोणत्या ठिकाणावरून बघत्या, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ किती लांब किती लांब लांबपर्यंत जातात, म्हणजे किती कोणत्या कोणत्या गावाला जातात. तर प्लीज मला पण सांगा, म्हणजे लोकेशन कुठलं आहे माझ्या चॅनलचं ते पण माझ्या लक्षात येईन. तर प्लीज नक्कीच सांगा कोणत्या शहरात आहे, कोणत्या गावात आहे जे आहे माझे व्हिडिओ जातात म्हणून. तर बघा मी आज त्याचं ब्लाऊज कट करून घेतलं आणि काठ जो होता तो साईडला काढून ठेवला.
कारण की योगपट्टीला कपडा शिल्लक राहिला नव्हता. कारण की मी बाही जर अशी आडवी ठेवली असती तर बरोबर ब्लाऊज जो आहे तो बसला असता, पण मी बाही तिकडं साईडनी काढली, त्याच्यामुळं योगपट्टीला कपडा शिल्लक नव्हता राहिला. पण जो काठाच्या खाली कपडा होता त्याच्या काठ काढून घेतल्यावरती तो कपडा होता त्याच्यावरती मग मी योगपट्टी जी होती ती काढून घेतली. तर मी इथं काय करते, लगेचच गळा पण काढून घेते. म्हणजे मग काय होतं, गळा काढला की स्टिचिंग करायला सोपं. गळा लगेचच आपण ब्लाऊजचं म्हणजे जास्त माप न घेता टपकन जे आहे आपण लगेच गळा काढून गळा तयार करू शकतो. त्याच्यामुळं मी इथं लगेचच जे आहे गळा पण काढून घेतलेला आहे. इथं जो काय होता कस्टमरचा गोलच गळा होता. आता मी याला बांधून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आज जे आहे हे ब्लाऊज कटिंग केले आणि भरपूर ब्लाऊज अजून कटिंग करायचे आहेत. आत्याबाई नटल्या,
हम्म.
कुठं चालल्या? लग्नाला.
लग्नाला लग्नाला पोरं सोरं बांधा कामाला, आत्याबाई लग्नाला चला, असं ते रायरन म्हणतोय.
आम्ही सर्व चाललो लग्नाला. हं. आता कोण?
रायरन लय भारी म्हणायचा. आत्याबाई पोरं सोरं बांधा कामाला आणि लग्न आहे चला, लग्नाला चला, लग्नाला चला, असं करायचं.
हम्म. तुम्हाला माहिती का बा, तुम्हाला कमेंट आल्या की ना सासूबाईंना व्हिडिओत घेत जा.
हा का, अशी म्हणे का सासूबाई लय भारी नाही का?
हा हा, आता पैठणी घालेली आज, आता चालल्या.
हं? आज लग्नाला जायचंय. <laughs> लग्नाला जायचंय मग पैठण नको का? मा नातांचं लग्न आहे, नातीचं नाताचं एकत्र.
हा का?